Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बोदवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील रस्त्याचे काम टेंडरची मुदत संपल्यानंतर सुद्धा बंद अवस्थेत असल्यामुळं रहदारीला वाहन चालकांना तसेच पैदल चालणाऱ्या नागरिकांना अपघाताची प्रचंड भीती वाटते. बोदवड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील गंगामाई कंस्ट्रक्शनने घेतले काम अपूर्ण अवस्थेत असल्यामुळे या ठिकाणी अपघाताची मालिका सतत सुरू आहे. त्या ठिकाणी एखाद्या वेळेस असा प्रसंग ओढू इच्छितो की एका वेळी 10 ते 15 व्यक्तींचे प्राण जातील. याला सर्वस्वी गंगामाई कंस्ट्रक्शन जबाबदार असेल. त्यांना वारंवार सूचना देऊन सुद्धा या कामाची सुरुवात अजिबात होत नाही. त्यावर नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. त्या चौकामध्ये जीव मुठीत घेऊन चालावं लागतं, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तरी गंगामाई कंस्ट्रक्शनला इशारा दिला आहे. येत्या 8 दिवसाच्या आत कामाची सुरुवात न झाल्यास त्या ठिकाणी फार मोठे आंदोलन उभारण्यात येईल. या आंदोलनामुळे होणाऱ्या सर्व हानी प्रत्यक्ष गंगामाई कंस्ट्रक्शन जबाबदार राहील आणि त्या ठिकाणी अपघात झाल्यास सदोष मनुष्यवधाचा गुन्हा गंगामाई कंस्ट्रक्शनवर दाखल करण्यात येईल.
जय महाराष्ट्र. आपण उभे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये. हे जे चेचानिया साहेब आहेत, यांचं जे गंगामाई कंस्ट्रक्शन आहे, या गंगामाई कंस्ट्रक्शनचे जे व्यवस्थापक आहेत ते कामकाज पाहतात. साधारणतः या रोडाचं टेंडर निघाल्यापासून याची मुदत संपलेली आहे आणि मुदत संपल्यानंतर सुद्धा या रस्त्याचं काम होत नाही. जाणबुजून या इथल्या चौकाकडे दुर्लक्ष केलं जात आहे. याचा परिणाम असा झाला आहे की आतापर्यंत या ठिकाणी बरेच अपघात होता होता वाचलेले आहे. 2-3 एसट्या, बैलगाड्या किंवा मोठे मोठे ट्रक पलटी होताना वाचले आहे. याची जर गंभीर दखल गंगामाई कंस्ट्रक्शन यांनी न घेतल्यास आम्ही या ठिकाणी जर अपघात झाले, तर या अपघातामध्ये जर कोणी मृत्युमुखी पडलं किंवा काही ॲक्सिडेंट झाले, कोणी काही अपघाती घटना घडली तर याचा सर्वस्व सदोष मनुष्यवधाचा गुन्हा गंगामाई कंस्ट्रक्शन यांच्यावर दाखल होईल. त्यांनी त्वरित 8 दिवसाच्या आत या रस्त्याचं, या चौकाचं काम पूर्ण करावं. आणि माझी विनंती आहे, इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे, तर स्मारक आहे जे नवीन स्मारक करायचं आहे, तर हा जो आधीचा जो स्मारक आहे हे इथून हलवून, म्हणजे ते स्मारक काढल्यानंतर तिथं स्मारकाला धोका पोहोचणार नाही आणि रस्त्याचं काम सुरू करावं. म्हणजे रस्त्याचं काम कंप्लीट झाल्यानंतर नवीन स्मारक तिथं बसवण्यात यावं, म्हणजे दोघंही कामं होतील. पुतळ्याला, स्मारकालाही काही विजा पोहोचणार नाही आणि रस्त्याचं काम होईल. या रस्त्याचं काम आतापर्यंत खूप लांबणीवर पडलेलं आहे. लांबणीवर पडल्यामुळे इथे अपघात भरपूर झालेले आहे. इथं बस ST पलटी होताना वाचलेली आहे, बरेचसे लोक इथं अपघातातून वाचलेले आहे. यापुढे इथे सुद्धा अजून मोठे अपघात होण्याचे चान्सेस आहे. यापुढे जर अपघात या ठिकाणी झाले तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा मी गंगामाई कंस्ट्रक्शनवर दाखल करू असं सर्व नागरिकांच्या वतीने या ठिकाणी सांगतो. पण 8 दिवसात हे काम सुरू करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुतळा त्या नवीन कामाचा जे शुभारंभ झालेला आहे, आनंदाची गोष्ट आहे की हे कार्य होत आहे. पण परिस्थिती अशी आहे की इथे पुतळ्याच्या समोर जो रस्त्याचं काम चालू आहे, ते रस्त्याचं काम आता मान्सूनपूर्व कामाची तयारी करत असताना इथली पहिल्यांदा खबरदारी घेतली पाहिजे. कारण येणारं जे पाणी इथं सर्व साचणार आहे आणि इथल्या सर्व लोकांना, म्हणजे गोरगरीब असो काय आहे, सर्व लोक मानवजातीला म्हणजे हा त्रास होणार आहे आणि हे एखाद्या वेळी फार अपघातजनक आहे.
हो. हॅलो.
तरी हे जे होत असलेलं काम हे तातडीनं आणि एक युद्ध पातळीवर असं काम करून ताबडतोब सर्व इथल्या लोकांना कसं मोकळीक होईल.
आणि पुतळ्याजवळ कुठे जाणार आहे?
आणि इथे जर पाणी असं पडलं आणि परिस्थिती तशीच आहे की अधिकाऱ्यांना का दिसत नाही, ही फार म्हणजे शर्मेची गोष्ट आहे.
बर, चला चला. हा, चालला जाईल ना.
आणि या बोदवडमध्ये जे कामं चालू आहेत कन्स्ट्रक्शन सर्व इथे कुठलाही अधिकाऱ्यांच्या सुपरविजन खाली होत नाही आणि सर्व बोगसगिरी चालू आहे.
तो टाइम करेल मग काय तिच्यामध्ये कुठे ट्रॅक्टर? बर.
इथे कोण कोणाचे सर्व मनाचे राजे चालू आहे.
Aarambh Parv न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, बोदवड.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.